Good morning guys. तर सकाळची सुरुवात झाली होती. शिव आणि त्याचे पप्पा इकडे झोपले होते. इकडे पाळण्यात स्वामिनी झोपली होती. तोपर्यंत मी पटकन आंघोळ करून घेतली आणि किचनमध्ये आले. किचनमध्ये येऊन किचनमध्ये झाडू मारला, घरातला कचरा सर्व बाहेर काढला आणि म्हटलं तोपर्यंत पटकन चहा ठेवून घ्यावा. चहा ठेवला, आम्हाला दोघांना चहा घेतला. तोपर्यंत शिव आणि त्याचे पप्पा आंघोळीला गेले होते आणि मग आम्हाला चहा गाळून घेतला. आणि शिवला तर काही मी चहा देतच नाही. मग त्याला पटकन दूध दिलं आणि त्याला दुधात जास्त साखर आवडते, नाही तर तो दूधच पित नाही. मग मी बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये खूप पसारा पडला होता, मग पटकन तो आवरून घेतला. आणि खरंच असं चुटकी वाजवल्यावर जर पसारा आवरला असता तर किती मज्जा ना, टेन्शनच नाही मग काही. मग किचनमध्ये आले. आज दुपारच्या जेवणामध्ये होती बाजरीची भाकरी, तर मग पटकन भाकरी करून घेतल्या. आणि भाकरी करता करता गाणं पण म्हणायचं चालू होतं माझं. मस्त अशा गोल गरगरीत भाकरी केल्या. भाकरी त्याच्यानंतर ठेचा होता त्याच्यासोबत. आणि स्वामिनीला आंघोळ घालून तिचं आवरून दिलं, तिला झोपी लावायचं. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये होतं मटर पनीर. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलं, पनीरचे पीस कट करून ठेवले होते मी, ते पनीरचे पीस तळून घेतले तेलामध्ये, ब्राऊन रेडनेश कलरचे होस तोपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकली, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक हे सगळं टाकून घेतलं. मग त्याला परतून द्यायचं, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर मग त्यात थोडं मीठ टाकलं. ग्रीन पीस दाखवायचे राहिले होते ते दाखवले. आणि मग ते वाटण काढून घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं, वाटण टाकून दिलं. वाटण तेल सुटूस्तवर परतून घेतलं, त्यामध्ये मसाले टाकले जगभराचे सगळे घरात जेवढे असतील तेवढे मसाले टाकायचे. त्यानंतर त्या वाटणामध्ये पाणी टाकलं. त्यानंतर जे पनीर होतं तुकडा तो किसून टाकला त्यामध्ये, असं मस्त. मग ती ग्रेव्ही घट्ट होती थोडी. त्यानंतर ग्रीन पीस टाकले, पनीर टाकून दिलं ते तळलेलं. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे 10 मिनटं. मग 10 मिनटात मस्त ते शिजलं होतं. आणि मग त्यामध्ये टाकलं अमूल बटर, ते शिवला खूप आवडतं त्यामुळं टाकलं मी. मग टाकली कोथिंबीर त्याच्यानंतर. आणि चीज पण शिवलाच आवडतं, मग चीज टाकलं वरतून. आणि आपली भाजी रेडी आहे. तर मग जेवायला घेतलं आणि शिवला विचारलं, शिव भाजी कशी झाली? तर तो म्हणतो एकच नंबर मम्मा. तर पटकन मग जेवण केलं, भांडे वगैरे घासून घेतले
आणि झोपायला 11 वाजून गेले होते, तर पटकन झोपून घेतलं. Thanks for watching. Video आवडला तर फॉलो करा, लाईक करा.